आज मी बनवणार आहे सगळ्यांचा आवडणारा पदार्थ, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खावासा वाटणारा समोसा. समोसा बनवत असताना एकतर तो सॉफ्ट होतो किंवा बाजारामध्ये ज्याची चव असते तसा घरी बनत नाही. परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्ही जेव्हा केव्हा समोसा बनवाल तेव्हा तो एकदम असा कुरकुरीत आणि एकदम चविष्ट बाजारात मिळतो तसाच बनेल. मी प्रमिला, तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi. तर वेळ न घालवता आपण पटकन रेसिपी बघून घेऊया. समोसा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून एवढा मैदा घेतलेला आहे. मैदा हा घरी आणल्यानंतर चांगला चाळून घ्यायचा. यामध्ये आपण टाकणार आहोत एक चम्मच एवढा ओवा, त्याचबरोबर अर्धा चम्मच एवढं मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक टेबलस्पून एवढं तेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हातावर घेऊन बघायचं की हे चांगलं मॅश झालेलं आहे किंवा नाही. मोहन घालणं अगदी गरजेचं आहे, याने आपला जो समोसा आहे तो अगदी कुरकुरीत बनेल. तर चला मग आता डो प्रिपेअर करूया. डो बनवत असताना पाणी अगदी थोडं थोडं करूनच टाकायचं, कारण समोस्याचा जो डो असतो तो घट्ट आपल्याला बनवून घ्यायचा असतो. जर आपला डो थोडाही सॉफ्ट झाला तर समोसा जो आहे तो आपला कुरकुरीत होत नाही, सॉफ्ट पडतो. त्यामुळे डो जो आहे तो आपल्याला घट्टच मळून घ्यायचा आहे. तर हा डो जो आहे तो मी एकदा मळून घेऊन त्याला आपण मुठीच्या साहाय्याने चांगलं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये चांगलं बाइंडिंग येतं. तर इथे अर्धा कप एवढं पाणी मला इथे यूज झालेलं आहे. आता मी थोडंसं हातावर पाणी घेऊन पुन्हा एकदा याला चांगलं मळून घेणार आहे. याच प्रकारे आपण जर चांगलं मळलं तर आपला जो समोसा आहे तो अगदी छान बनतो, कारण पिठामध्ये चांगलं बाइंडिंग येतं. तर हे आपण दहा मिनिटांसाठी ठेवून देऊया आणि आपण स्टफिंग रेडी करूया. स्टफिंग बनवण्यासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेली आहे, हे मी चांगलं किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असल्यास पेस्टसुद्धा बनवू शकता. तीन ते चार हिरवी मिरची आणि सात ते आठ लसणाचे काप घेतलेले आहेत. कोथिंबीर आणि चार बटाटे घेतले आहेत बॉईल करून. तर आपण हे जे बटाटे आहेत याला थोडंसं हाताने तोडून घ्यायचं आहे. अगदी मॅशरच्या साहाय्याने याला मॅश करायचं नाही, कारण समोस्यामध्ये अगदीच आपल्याला बारीक करून याला घालायचं नाही, तर थोडेसे यामध्ये तुकडेसुद्धा ठेवायचे आहेत. याने काय होतं की आपला जो समोसा आहे तो खायला खायला छान लागतो. तर इथे मी हाताच्या मदतीने चांगले याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आपले जे बटाटे आहेत ते चांगले मॅश झालेले आहेत. चला मग इथे मी आता गॅसवर एक पॅन ठेवला होता, त्यामध्ये मी एक टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे, हाफ टेबलस्पून एवढी मोहरी आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची आहे दोन ते तीन, लसूण आणि अद्रक हे सगळं आपल्याला एकदाच टाकून घ्यायचं, म्हणजे आपला जो लसूण, अद्रक आणि मिरची आहे ती जास्त तेलामध्ये फ्राय होत नाही. कारण समोशामध्ये जेव्हा आपण फिलिंग तयार करतो तर ती जास्त होऊ द्यायची नाही, तर थोडीशी कच्चीच ठेवायची. यामध्ये एक टेबलस्पून एवढं लाल तिखट घातलेलं आहे. समोसा हा चांगला चटपटीत असला तरच तो टेस्टी लागतो. तर इथे थोडीशी हळद घालायची आहे. याने काय होतं की आपला जो समोसा आहे त्याला रंग छान येतो. तर यामध्ये मी आता काजूचे तुकडेसुद्धा चांगले तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. हे सगळं झाल्यानंतर यामध्ये आपण जे बटाटे मॅश करून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं फिरून घ्यायचं आहे. हे चांगलं फिरून झालं की यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. आता इथे मी एक टेबलस्पून एवढा गरम मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर हाफ टेबलस्पून एवढी आमचूर पावडर आहे आणि हाफ टेबलस्पून एवढा चाट मसाला आहे. चाट मसाला टाकणं अगदी गरजेचं आहे. त्याचबरोबर मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे हाफ टेबलस्पून आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून. तर हे सगळं टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाले टाकणं हे अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला मसाले न हवे नसतील तर तुम्ही फक्त हिरवी मिरची, अस लसूण आणि अद्रक टाकूनसुद्धा स्टफिंग रेडी करू शकता. तर इथे स्टफिंग रेडी आहे. मी एका बाउलमध्येही थंडसुद्धा करून घेतलेली आहे. तर चला, आपण जो डो बनवून ठेवलेला होता त्यालासुद्धा आता दहा मिनिटे झालेली आहेत आणि दहा मिनिटांनंतर आपला जो डो आहे त्याला चांगलं बाइंडिंगसुद्धा आलेलं आहे. तर आपण बघू शकता अगदी छान प्रकारे आपला जो डो आहे तो सेट झालेला आहे. तर इथे आपण थोडं थोडं पोर्शन हातावर घेऊन याचा एक एक गोळा बनवून ठेवूयात. म्हणजे काय होईल की आपण जेव्हा समोसे बनवू तेव्हा वारंवार आपल्याला गोळे बनवायची गरज पडणार नाही. तर आपण पटापट आपले समोसे जे आहेत ते रेडी करून घेऊ. तर इथे मी आता याचे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण समोसे बनवायला सुरुवात करूया. आता आपण समोसे बनवण्यासाठी जी चपाती लाटणार आहोत त्यासाठी आपल्याला सुका मैदा हा गरजेचा असतो. आता आपण इथे थोडंसं पाणीसुद्धा घेणार आहोत, कारण आपण जेव्हा समोसा बनवू तेव्हा आपल्याला पाणीसुद्धा थोडंसं गरजेचं आहे. तर चला मग आपण चपाती बनवून घेऊया. इथे मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि याला आपण चांगलं आता चपातीच्या आकारामध्ये लाटून घेणार आहोत. तर इथे प्लॅटफॉर्मवर मी थोडासा सुका मैदा टाकलेला आहे आणि यावर चांगली चपाती मी लाटून घेत आहे. तर इथे आपल्याला गोल आकारामध्ये चांगली चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे माझी चपाती लाटून झालेली आहे आणि याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत.
तर आता इथे मी सगळी जी चपाती आहे ती बनवून घेतलेली आहे आणि याला आता आपण समोस्याचा शेप देऊया. तर इथे थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि दुसऱ्या कडेलासुद्धा चांगलं पाणी लावायचं आणि हे चिपकून द्यायचं. तर आपला जो समोसा आहे त्याचा आपला जो वरचा जो आकार आहे तो रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपण पाणी जे घेतलं होतं ते पाणी इथे मी सगळीकडे लावून असा समोसा जो आहे तो छान बनवून घेतलेला आहे. आता यामध्ये स्टफिंग टाकून घ्यायची आहे. स्टफिंग अगदी जास्त भरायची म्हणजे समोसा जो आहे तो खायला छान लागतो, चविष्ट लागतो. स्टफिंग भरून झाल्यानंतर चारही बाजूंनी चांगलं पाणी लावून घ्यायचं म्हणजे चिपकायला मदत होते. तर हे चांगलं आता आपण चिटकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला जो समोसा आहे तो अगदी छान असा रेडी झालेला आहे. समोसा बनवत असताना तुम्हाला जर हवं असल्यास तर तुम्ही त्याचं आवरण जे आहे ते जाडसुद्धा बनवू शकता. इथे पुन्हा एकदा मी एक समोसा बनवून रेडी करत आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला समोसा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. वरती जर थोडासा कोना निघाला असेल तर थोडा आतमध्ये दाबून घ्यायचा आणि त्याला समोस्याच्या आकाराचा शेप द्यायचा. तर इथे पुन्हा एकदा स्टफिंग भरून समोसा जो आहे तो आपला रेडी करायचा आहे. पुन्हा एकदा सगळीकडे पाणी लावून घ्यायचं म्हणजे चिपकायला मदत होते. तर इथे पाणी लावल्यानंतर आपला जो समोसा आहे तो व्यवस्थित रेडी होतो, पॅक्ड होतो आणि याने काय होतं की तेलामध्ये तो सुटत नाही, त्याच्यामध्ये जे आपण जी स्टफिंग भरलेली आहे ती बाहेर येत नाही. तर इथे मी सगळे समोसे रेडी करून घेतलेले आहेत. चला आपण समोसे फ्राय करून रेडी करूयात. तर इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती, यामध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर चला एक एक करून आपण सगळे समोसे जे आहेत ते तळून घेऊया. एका वेळेला दोन किंवा तीन यापेक्षा जास्त समोसे टाकू नये, कारण काय होतं की जास्त समोसे जर एका वेळेला टाकले तर ते व्यवस्थित तळल्या जात नाही आणि समोसा जो आहे तो आतून कच्चा राहतो. तर इथे आपण सगळे समोसे जे आहेत ते तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता समोसे तळत असताना मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळायचे आहेत, कारण याने काय होतं की समोसा जो आहे तो कुरकुरीत बनतो. तर इथे मी मीडियम फ्लेमवर चांगले समोसे तळून घेतलेले आहेत. चला आपण आता याला काढून घेऊया. तर इथे प्लेटमध्ये मी समोसे एक एक करून काढून घेतलेले आहेत. समोसे काढल्यानंतर पुन्हा एकदा आपण दुसरी बॅचसुद्धा असेच फ्राय करून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा मी इथे तीन समोसे टाकलेले आहेत आणि समोसे हे चांगले मीडियम फ्लेमवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता तेलसुद्धा चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची. तर इथे सगळे जे समोसे आहेत ते आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की आप समोस्यांना किती छान असा रंग आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.